हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण ढोकळ्याच्यामध्ये करायला बघूया उपवासाचा ढोकळा. आता इथं काय काय घ्यायचं आहे बघा साहित्य. इथं 2 वाटी मी वरई स्वच्छ करून घेतलेले आहे निवडून, हे 2 वाट्या घेतलेले आहेत. पाव कप घेतलेले, 2 कप म्हटले तरी चालेल कपाच्या मापाप्रमाणे. आणि त्याच्यात पाव कप आपण फक्त शाबू घेतलेला आहे. हा आपल्याला शाबू भाजून घ्यायचा आहे आणि मग मिक्सरला हे सगळं एकत्र दळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला सँडविच ढोकळा करायचा आहे उपवासाचा. आणि इथं घेतलेला आहे मी त्यासाठी लिंबूचा रस घेतलेला आहे. आपल्याला मध्ये सँडविचसाठी चटणी करायची आहे, ती त्याच्यासाठी बटाटा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं घ्यायचं आहे आपण कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे घ्यायचे आहेत, चवीप्रमाणे साखर आणि मीठ घ्यायचं आहे. आता ह्याच्यासाठी आपण पहिल्यांदा हे शाबू आहेत ते गॅसवर थोडे भाजू. आपण शाबू मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहे. अगदी 2 ते 3 मिनटं भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे आपल्याला. आणि आता हे आपल्याला थंड झाल्यानंतर आपण वरी आणि शाबू एकत्र करून वाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीनं आपण हे शाबू वरीच्या ह्याच्यात मिक्स करूयात आणि हे सगळं एकत्र आपण मिक्सरला अगदी पावडर करून घेऊया. बारीक पावडर केले. काय काय जण रवाळ ठेवतात, मी आता इथं रवाळ ठेवणार नाही, पूर्ण बारीक पावडर करून घेणार आहे याची. आता हे आपण मिक्सरला काढून बारीक वाटून घेऊयात. आता हे आपलं पीठ बघा पूर्णपणे बारीक अगदी वाटून झालेलं आहे, मिक्सरला काढून झालेलं आहे. आता ह्यावेळी ह्याच्यात काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला चवीप्रमाणे साखर आणि मीठ घालून घ्यायचे. हे मी काढलेलंच आहे मापानं, तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हे साखर मीठ घालून ह्याच्यात आपण आधी हलवून घेऊया. ह्याच्यानंतर ह्याच्यात तुम्ही दही हवं असलं तर दही घातलं तरी चालतंय किंवा लिंबाचा रस घातला तरी सुद्धा चालतंय. मी आता इथे 2 लिंबाचा रस घेतलेला आहे. आता हा पहिल्यांदा आपण ह्याच्यात पाणी घालून थोडंसं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालत त्याला मिक्स करून घ्या. एकदम पाणी घातलं तर ते पातळ जास्त होईल. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालत त्याला मिक्स करून घ्या. तोपर्यंत पाणी एका बाजूला उकळत ठेवायचं, आपल्याला ढोकळ्याला स्टीम द्यायला बरं पडेल. तेवढ्यासाठी आधी हे मिक्स करायच्या आधी आपण गॅसवर पाणी ठेवून घ्यायचं.
हे आधी सगळं असं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीनं आपण आता हे पिठामध्ये पाणी घालून मिसळून घेतलं आहे. आता ह्याच्यात आपण 2 लिंबाचा रस घालूया आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोड्या वेळासाठी ह्याला आपण आता झाकून ठेवूयात आणि बाकीची तयारी करायला घेऊयात. गॅसवर आपण पाणी ठेवलेलं आहे, हे आता मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं मिठाचं वगैरे हे चेक करून बघायचं असलं तरी चालेल, थोडं चेक करून बघा, कमी जास्त मीठ साखर काय असेल ती त्याप्रमाणे ॲडजस्ट करा. हे आता आपण ना ह्याला एक 10 मिनटं रेस्ट देत ठेवूया, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. आपण इथं बटाटा एक साल काढून याच्यावरचं साल काढून चिरून घेतलेलं आहे. याला 2 वेळा स्वच्छ पाण्याने चांगलं धुवायचं आहे, त्याच्यातला स्टार्च बऱ्यापैकी कमी व्हायला पाहिजे. आणि हा मिक्सरला काढताना पहिल्यांदा आधी एक थर लावून हे करून घ्यायचा, आपण ढोकळ्याचा पहिल्यांदा पोर करून घ्यायचा, त्याचे 3 भाग करायचे. आता इथं मी दाखवते, हे आपण हे केलेलं आहे, हे जरा आता आपण बाजूला ठेवूया. हे जे आपण पीठ भिजवलेलं आहे, हे जे पीठ आपण भिजवलेलं आहे ह्याचे आपण आता 3 भाग करूयात. आपलं आता मिक्स व्यवस्थित झालं आहे. हे थोडंसं मला घट्ट वाटतंय, याच्यात थोडंसं आपण पाणी ओतूया, अगदी थोडंसं, जास्त पातळ व्हायला नको. थोडंसं आपण याच्यात पाणी ओतून घेऊया आणि त्याच्यानंतर अर्धी पळी तेल ह्याच्यामध्ये घालून घेऊया. मी आता पाणी जरासं घालते याच्यात, अजून थोडंसं लागेल. आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा तेल घालून मिक्स करून घेऊयात आपण सगळं पीठ, आणि त्याच्यानंतर त्या पिठाचे आपण 3 भाग करूयात. आता हे आपण ह्याच्यामध्ये एवढी पळी अर्धी पाऊण पळी तेल घातले मी. आता ह्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात पहिल्यांदा आपण. हे आता सगळं तेल मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण 3 भाग करून घ्या. एक भाग ह्या मोठ्या बाउलमध्येच ठेवूया आणि एक भाग कमी काढूया आणि एक भाग पूर्ण भरून जास्तीचा काढूया. पीठ आपलं घेतलेलं आहे, हे 3 भाग केलेत बघा. हा कमी भाग आहे, त्याच्यानंतर हा घेतलेला आहे आपण थोडासा जास्त आणि हा एक भाग, असे 3 भाग आपण करून घेतलेले आहेत. आता हे कशासाठी घेतले मी ते करायच्या वेळी तुम्हाला दाखवत जाईन काय काय करायचं आहे ते. आता हे 2 भाग आपण आधी सेपरेट ठेवूया, हे 2 भाग. आणि हे मोठ्या बाउलमधला आहे ना तो आपण आता पहिल्यांदा मिक्स करायला घेऊया. मिक्स करून झालेला आहे, ह्याला आता स्टीम द्यायला घेऊया पहिल्यांदा. ह्याच्यात आपण फ्रूट सॉल्ट घालायचं आहे, अर्धा चमचा फ्रूट सॉल्ट घालायचा आहे. तुमच्याकडे सोडा असला तर तुम्ही सोडा घातला तरीसुद्धा चालेल. इथं अर्धा चमचा आपण फ्रूट सॉल्ट घालून घेऊया. तर इथं आपण या टीनला तेल लावून घेतलेलं आहे, ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. आता हे पाणी एका बाजूला उकळी आलेले आहे. अशा वेळी यावेळी आपण काय करायचं, अर्धा चमचा आपण फ्रूट सॉल्ट आहे तो ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही सोडा असला तर सोडा घाला. हे चांगलं मिक्स करूयात आपण आणि ह्याला आपण आता स्टीम द्यायला ठेवूया. आपण ढोकळा स्टीम करत ठेवलेला आहे, ह्याला 10 मिनिटाची आपण स्टीम देऊन घेऊया. तर इथं आपण दुसरं जे कमी प्रमाणात पीठ होतं ते बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्या आधी आपल्याला हे हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीर बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पण केव्हा घ्यायची, ज्यावेळी आपण ते 10 मिनिटाचा टायमर लावलेला आहे, ज्यावेळी ते 5 मिनिटं होतील त्यावेळी ही करायची आहे. नाहीतर हा बटाटा जो आहे ह्याची चटणी आपल्याला मध्ये घालायची आहे. ती जर आपण आधी केली, बटाटा जर आधी वाटून घेतला तर तो लाल पडतोय, तेवढ्यासाठी 5 मिनिटं झाल्यानंतर आपण तयारीला लागायचा. आता आपण 5 मिनिटं झालेले आहेत, हे आता आपल्याला पेस्ट करायला घेऊयात. पहिल्यांदा हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीर बारीक पावडर करून घ्यायची, बारीक पेस्ट करून घ्यायची. हे आता बारीक वाटून झालेलं आहे मिरची, जिरे आणि कोथिंबीर. आता याच्यामध्ये बटाटा कच्चा घालायचा आणि त्याची पण फाईन पेस्ट करून घ्यायची. आता बारीक वाटून झालेलं आहे बघा. कलर थोडासा मला कमी वाटतंय, अशा वेळी तुम्ही लिक्विड कलर असला फूड कलर तो घातला तरी पण चालेल. तर मी हा एवढासा कलर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि ह्याला जरासं चांगलं फिरवून घ्या, म्हणजे ते सगळं मिक्स होईल एकसारखं. हे आता आपण सगळं मिक्स करून घेतलंय, मिक्सरला काढून घेतलंय. तुम्ही जर हिरवा हिरवा कलर नको असेल तर नाही घातला तरी चालेल. आता हे जे आहे आपण बटाट्याचं वाटण केलेलं ते आपण ह्या पिठामध्ये घालून एकसारखं सगळीकडे मिक्स करून घेऊया, म्हणजे एक कलर पण छान येईल आणि मधला लेअर पण आपला व्यवस्थित हिरवा गार चटणीचा छान दिसेल. आता हे आपण या पिठामध्ये सगळं मिक्स करून घेऊयात.
आता हा जो लेअर आहे तो आपण आता ह्याच्यात सोडा घालायचा नाही बरं का, ह्याच्यात सोडा घालायचा नाही. हा एवढा लेअर आपण आता त्याच्यावर ओतून घेऊया. हे आता आपण थर लावून घेतलेला आहे ह्याच्यावर बटाटा आणि ह्याचा कोथिंबीरीचा. आता ह्याला आपण 5 मिनिटासाठी स्टीम देऊन घेऊया. आपला तिसरा भाग आहे. आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत. त्याच्यामध्ये हे अर्धा चमचा फ्रूट सॉल्ट घालूया आणि तो हलवून आपण त्याच्यामध्ये ओतून टाकूया. आता आपण स्टीम करत ठेवलेलं आहे. 10 मिनिटं याला स्टीम देऊन घेऊया. आता आपण इथं फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथं फोडणीला मी घेतलेला आहे जिरे घेतलेले आहेत, कारण उपवास असल्यामुळे बाकी जास्त काय लागत नाही. जिरे, मिरची घेतलेले आहे, सजावटीसाठी कोथिंबीर आणि आंबट गोडपणा यासाठी गोडीसाठी आपल्याला साखर घालायचं आहे, आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. आता आपण इथं फोडणी टाकायला घेऊया. हे आता तेल पूर्ण तापलेलं आहे बघा. ह्याच्यात आपण आता जिरे आणि मिरची टाकून घेऊया. जरा कमी. हे आता आपण जिरे टाकून घेऊया आणि ह्याच्यातच आपण आता मिरच्या टाकून घेऊया. आता ही फोडणी थंड झाल्यानंतर आपण त्यात थोडं पाणी टाकूया आणि त्याच्यातच आपण साखर टाकून घेऊया आणि ती साखर पूर्ण विरघळून घेऊयात त्याच्यामध्ये. आधी ह्याच्यामध्ये हे झाल्यानंतर थोडं भाजून दे. आता फोडणी तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया आणि त्याच्यामध्ये आता आपण साखर घालून ती विरघळून घेऊया. आधी पहिल्यांदा 2 चमचे साखर घेतली आहे मी, ती आता आपण पहिल्यांदा विरघळवून घेऊया. आता आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता ह्याच्यावर आपण फोडणी ओतून घेऊयात पहिल्यांदा. म्हणजे ती फोडणी आतपर्यंत मुरल. ती फोडणी ओतून झाल्यावर आपण फोडी करून घेऊया. प्रकारे आपला उपवासाचा ढोकळा लेअरचा तयार झाला आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये 3 लेअर किती छान दिसतात बघा.
ही एक लेअर, एक मिनिट, ही हिरवी लेअर आहे बघा, ही हिरवी लेअर आणि ह्या दोन पांढऱ्या लेअर, ह्याच्यावर फोडणी. हा आपण ढोकळा चवीला फार चांगला लागतोय. तुम्हाला कधी उपवासाच्या वेळी वेगळं खायची इच्छा झाली तर तुम्ही इडली डोसा करताय उपवासाचा, तसंच एकदा हा ढोकळा करून नक्की उपवासाच्या वेळी करून खाऊन बघा. आणि आवडल्यास त्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.